नमस्कार के जी न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे आजच्या घटनेचा सविस्तर वार्ता के जी न्यूज इंडिया मराठीच्या माध्यमातून पाहत आहात एवढा मोठा माझा विजय सर्व जनतेचा विजय आहे आणि महावीषीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व नेते एक दिलानं एक जीवानं त्या ठिकाणी मेहनत घेऊन हा विजय त्या ठिकाणी मिळवून दिलेला आहे त्याबद्दल मी सर्व महावीतीचे नेते महावीतीचे सर्व पदाधिकारी आणि मायबाप जनतेचे हे मी पहिल्यांदा मनापासून अंतकरणापासून आभार या ठिकाणी आणि हा विजय पने मी संपूर्णपणे माझ्या उदगीरच्या आणि जरकोरच्या जनतेला अर्पित करतो मी आणि खर तर तुम्ही पाहत असाल की निवडणूक चालू झाल्यापासून ही सगळी निवडणूक जनतेने त्या ठिकाणी हातात घेतली आणि जनतेने मला जे एवढं मताधिक्य दिलेलं आहे मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यात जास्त ते केवळ आणि केवळ विकासाकरता त्या ठिकाणी दिलेलं आहे विकास पाहून त्या ठिकाणी मला मतदान दिलेलं आहे आणि पुढे सुद्धा माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षा माझ्या जनतेकडल्या त्या ठिकाणच्या आहेत माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आता त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि मी जी निवडणुकीमध्ये लोकांना जे शब्द दिलेले होते ते मी शंभर टक्के शब्द हा हाही विश्वास या निकालाच्या निमित्तानं मी या ठिकाणी जनतेला त्याने देतो व्हिडिओ पॅलेसला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका